हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त खमंग कुरकुरीत अशा आळूच्या वड्या. तुम्हाला पावसाचा आवाज येतच असेल, मस्त पाऊस पडतोय आणि आम्ही मस्त कुरकुरीत खमंग अशा आळूच्या वड्या बनवलेल्या आहेत. चला आता आपण याची कृती बघूयात. त्यासाठी मी मस्त हिरवीगार अशी अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे देठही काढून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता पूर्ण देठ काढून घेतलं की ती अळूची वडी खाजत नाही जास्त, आपल्याला घशामध्ये खाज होत नाही. आणि छान फ्रेश अशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. दहा ते पंधरा पाकळ्या लसणाने खूप छान टेस्ट येते अळूवडीला. देठ कसा काढायचा मी एका पानाचं का दाखवते तुम्हाला. पान असं छान फोल्ड करायचं, थोडासा कट द्यायचा आणि खालपर्यंत अशी त्याची मधली शीर आहे ती अलगद हळूवार हातांनी खेचायची, म्हणजे छान पूर्ण मागची शीर आहे ते अळूच्या पानाची निघून जाते. तुम्ही बघू शकता पूर्ण एंडपर्यंत तो मागचा भाग निघलेला आहे. असाच तुम्ही काढून घ्या आणि लाटण्याने पान लाटून घ्यायचं, म्हणजे आपल्या वडीचा जो रोल आहे तो खूप छान होतो, उलगडला जात नाही, छान बाइंड होतो. आता मी मिक्सरमध्ये आलं घातलेलं आहे, हिरव्या मिरच्या आहेत चार ते पाच आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आहेत, जिरं आहे अर्धा चमचा. आणि हे छान आता आपण मिक्सरला वाटून घेऊयात आणि त्याची आपण पेस्ट वापरणार आहोत. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे एक वाटी गच्च भरून. हे माझं घरचं बेसन आहे, तुम्ही बाहेरचंही वापरू शकता. आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल, त्यामुळं अळूची वडी छान कुरकुरीत होते, खुसखुशीत होते. त्यासाठी पहिल्यांदा आता मी त्यात घालून घेते चवीनुसार मीठ, एक चमचा हळद आणि आता आपण घालून घेऊयात भरपूर फ्रेश अशी कोथिंबीर. आम्ही अळूच्या वडीमध्ये कोथिंबीर आवर्जून घालतो. आणि हे आहे आपण मिक्सरला बारीक केलेली लसूण, मिरची आणि आल्याचं वाटण. ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे दोन ते तीन बुडूक मी चिंच भिजत घातली होती सगळं करायच्या अगोदर, त्याचा आता मी कोळ करून घेतलेला आहे, तो कोळही ॲड करायचा. मस्त अशी आंबटसर टेस्ट छान येते वडीला. आणि ह्यात मी घालते कश्मीरी लाल तिखट. तिखट घालताना बेतानेच घाला, का तर आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. हे सगळं मिश्रण आपण कोरड्या हातानेच मिक्स करून घ्यायचं बिना पाणी घालता, आणि नंतर लागेल तसं पाणी घालून मिक्स करायचं. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पीठ नाही करायचं. आता मी चाळणीला छान तेल लावून घेते. छान तेल ग्रीस करायचं म्हणजे आपल्या वड्या कुठेही चिकटल्या जात नाहीत, शिजल्यावर छान अलगद निघतात.
मस्त सगळ्या साईडून तेल लावून घेतलेलं आहे. आम्ही पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि त्यात लिंबाची फोड घातलेली आहे, म्हणजे कुठंही आपलं पातेलं खराब होत नाही. आणि सगळ्यात मोठं जे पान असेल ते खालच्या साईडला ठेवायचं आणि त्याच्यावर छान पीठ पसरवून घ्यायचं. पिठाचा लेअर हा पातळ द्यायचा. ही एक टीप आहे की त्यामुळं आपल्या वड्या छान कुरकुरीत होतात. जास्त पिठाचा लेअर झाला तर वडी सॉगी होते, सॉफ्ट होते, कुरकुरीतपणा नाही येत. म्हणून एकदम पातळ थर लावायचा पानावरती पिठाचा. बघू शकता पूर्ण पानाला लावून घ्यायचा अगदी एंडपर्यंत, म्हणजे छान टेस्ट लागते. बघा मस्त मी पान भर लावून घेतले. दुसरं पान उलट्या साईडला ठेवलेलं आहे त्याच्या, म्हणजे आपला रोल सगळा कंप्लीट होतो व्यवस्थित. त्याच्या दोन्ही कडा अशा दम दुमडून घ्यायच्या अशा प्रकारे आणि त्याच्यावर पीठ लावून घ्यायचं, म्हणजे तो फोल्ड केलेला भाग शेवटपर्यंत उघडला नाही जात पीठ लावल्यामुळं. ही ही टीप आहे, म्हणजे आपला रोल छान होतो, गोल होतो. आणि आपण एका साईडून छान रोल करून घेऊयात. आता मी दुसरं पान ठेवलेलं आहे, छान पीठ लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर छान तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ, का तर पिठात मिक्स केले की तीळ आपले दिसत नाहीत. असाच मी दुसराही रोल करून घेते. असे माझे तीन रोल तयार आहेत. उरलेलं पीठ आहे तेही रोलवर मी लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ आपलं वाया जाणार नाही. आणि पाण्याला छान वाफ आलेली आहे, मस्त पाणी उकळलेलं आहे. आता ह्या वड्या मी छान उकडायला ठेवते. मस्त स्टीमर तुमच्याकडे असेल तर तुम्ही स्टीमरलाही लावू शकता. आणि अशा पद्धतीने सुद्धा वड्या मस्त छान उकडल्या जातात दहा ते पंधरा मिनिटात पटकन होतात. आता हे छान आपण झाकून ठेवूयात. वड्यांमध्ये अंतर ठेवायचं म्हणजे त्या पटकन शिजल्या जातात, जास्त वेळ नाही लागत. बघा आपण आता वड्या शिजल्यात का नाहीत बघूया. वडी शिजताना पहिली टीप म्हणजे जे हिरवंगार अळूचं पान असतं ते थोडासा काळसर कलर येतोय, तुम्ही बघू शकता थोडंसं काळं पडलेलं आहे पान. आणि तसंच की एक चाकू घालून बघायचा वडीच्या मधोमध, पूर्ण आपली नाईफ आहे ती क्लीन आली म्हणजे आपली वडी छान शिजलेली आहे. तशाच वड्या खाली उतरवून घ्यायच्या आणि पूर्ण वड्या छान थंड करून ठेवायच्या. मी अळूच्या वड्यांसोबत चहाही ठेवलेला आहे बघा बाजूला, दिसत असेल तुम्हाला. ह्या वड्या आता छान थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यावर हातांनी सेपरेट करून घ्यायच्या. बघा मस्त सेपरेट झालेल्या आहेत. आता आपण या वड्या मस्त आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊयात.
बघा, ज्या आपली वडी छान शिजली की ती कटही छान होते, कुठेही चाकूला पीठ लागून येत नाही. मस्त मोकळ्या होत आहेत, छान शिजलेल्या आहेत वड्या. मी अशाच करते एवढ्या बारीक प्रमाणात, म्हणजे त्या कुरकुरीत होतात. आमच्याकडे छान कुरकुरीत वड्या आवडतात, त्यामुळं जास्त जाड नाही कट करायच्या, एकदम थीन प्रमाणात करायच्या, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा आहे तसाच राहतो. बघू शकता मस्त आपल्या वड्या पडतायत. त्यामुळं वड्या ह्या नेहमी थंड झाल्यावरच कट करायच्या. ह्या वड्या अशाच सुद्धा खाऊ शकता, खूप छान टेस्ट लागते. ह्याला काही फ्राय करायची सुद्धा गरज नाही लागत आणि ही वडी आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये अशीच राहते. तुम्ही पाहिजे तेव्हा तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता, काहीही होत नाही याला स्टीम केक करून घेतलेली असल्यामुळे. चला, पण आमच्याकडे काय आठ दिवस टिकत नाही, सगळ्यांनाच खूप आवडते. आता आपण लगेच फ्राय करून घेऊयात वड्या. तेल छान तळले तापलेलं आहे, त्यावर छान वड्या तळून घेऊयात आपण. कडकडीत तेलात वड्या घालायच्या म्हणजे त्या क्रिस्पी होतात छान. थंड तेलात वड्या घालायच्या नाहीत आणि जास्तही वड्या घालायच्या नाहीत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर आहे ते डाऊन होतं. थोड्याशाच वड्या घालायच्या, पाच ते सहा. आणि वड्यांचा आकारही खूप मोठा नाही आहे, त्यामुळे त्या व्यवस्थित तळल्या जातात. बघू शकता तुम्ही वडीला किती छान कलर आलेला आहे, खूप क्रिस्पी वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया एका नवीन रेसिपीसहित. Thank you, thank you for watching.